2047 पर्यंत विकसित महाराष्ट्र करण्यासाठी अल्पकालीन, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन उद्दिष्टांचा समावेश असलेलं व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्यात येत आहे. यासाठी जनतेच्या संकल्पना जाणून घेण्यात आल्या असून यामध्ये 4 लाखांपेक्षा जास्त नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला आहे. या व्हिजन डॉक्युमेंटमध्ये जनसामान्यांच्या संकल्पनांचं प्रतिबिंब असावं, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. भविष्यामध्ये कुठलीही योजना, उपक्रम किंवा निर्णय घेताना व्हिजन डॉक्युमेंट समोर ठेवून घेता आले पाहिजे, अशा प्रकारचा ऐतिहासिक दस्तावेज हे व्हिजन डॉक्युमेंट ठरावं, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. मुंबईत आज व्हिजन डॉक्युमेंट प्रारूप मसुदा सादरीकरण बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. यासाठी यंत्रणांनी आधुनिक तंत्रज्ञान, नवनवीन संकल्पना आणि या क्षेत्रातील जगातील सद्यस्थिती लक्षात घेऊन कार्यवाही करावी, अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या.